अखेर C D R C D R call details record हे आता बाहेर यायला लागलेले आहेत. सोळा कॉल झालेले आहेत आणि त्या सोळा कॉलमध्ये एका बड्या नेत्याचं नाव आलेलं आहे. आता तो बडा नेता कोण हे आपल्याला कायदेशीर दृष्ट्या काही जाहीर करता येणार नाही. निष्कर्षापर्यंत जोपर्यंत यंत्रणा येत नाहीत आणि यंत्रणा सांगत नाहीत तोपर्यंत कुणाचंही नाव घेता येणार नाही. परंतु मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपलं सभागृहामध्ये जे निवेदन केलेलं आहे तेव्हापासून तर आता या क्षणापर्यंत सगळ्या गोष्टी अतिशय बारकाईने आखलेल्या आहेत. काय काय घडू शकतं, कुठे घडू शकतं आणि सी डी आर सारखी जी गोष्ट आहे जी अतिशय सहजपणे मोबाईल कंपन्यांकडून ते रेकॉर्ड मिळू शकतात. जिथे बघा ठाकरे सरकार असताना विरोधी पक्ष नेता म्हणून devendrafadnavis यांनी काय करून दाखवलं होतं, कशा प्रकारे पेन Drive, मनसुख हिरेन आत्महत्या, हत्या, आत्महत्या नाही हत्या, हे सगळं जे आहे त्याच्यानंतर तत्कालीन गृहमंत्र्याला राजीनामा द्यायला भाग पाडलं होतं. आता आरोप वेगळे होते वगैरे ते सगळं ईडी वगैरे ते सगळं बाजूला ठेवा, राजकीय वगैरे ते सगळं, परंतु इतकं कर्तृत्व देवेंद्र फडणवीसांचं आहे. आणि मग आता ते स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांना राजधर्म पाळायचा आहे आणि मी तो पाळणारच असं त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आधी दाखवून द्यायचं आहे. दुसरीकडे न्याय न्यायालयाला हाताशी धरून किंवा न्यायालयाचा अवमान न करता त्यांना ते कर्तृत्व गाजून दाखवायचं आहे. दुसरीकडे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढे निवडणुका आहेत, त्याही त्यांना लक्षात घ्यायच्या आहेत. राजकीय तर आव्हान त्यांच्याकडे आहेच. दुसरं म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आता परवडणार नाही. आपण मुख्यमंत्री असताना याचा सगळा विचार करून अतिशय धूर्तपणे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पहिल्या दिवसापासून जसं ही हत्या घडली तेव्हापासून त्यांनी लक्ष घातलेलं आहे. आणि आज त्यांनी आदेश दिलेले आहेत, काल आज काय दिलेले आहेत, जे फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करा. मग आता वाल्मिक कराड हे अपवाद कसे राहू शकतात? त्यांची देखील संपत्ती जप्त केली जात आहे, जाणार आहे काही तासांमध्ये. हे सगळं प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंजली दमानिया व्हिसल ब्लोअर म्हणून काय बोलतात आहे, मोर्चामधले सगळे मोर्चेकरी सगळ्या पक्षांचे कुणाचं नाव घेतात आहे, हे आता काही सांगायची गरज नाही. विरोधी पक्ष नेते काय आरोप करायला लागलेले आहेत की दहा बायका करा परंतु मुर्दे पाडू नका वगैरे, असं ते सगळं राजकारण सुरू झालेलं आहे. ते हे नेमकं कोणत्या पद्धतीने काय घडतंय, या क्षणाला काय घडतंय, त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, सीडीआर म्हणजे शेवटी काय हो, कॉल डिटेल्स रेकॉर्ड. बहु ज्या कंपन्यांचे मोबाईल असतील त्या कंपन्यांकडून पोलीस यंत्रणेला पूर्ण अधिकार आहे की ते घेतलं जातं. हे सर्वसामान्य माणसाला सहजासहजी मिळत नाही. अर्थात काही ॲपवरून ते रेकॉर्डिंग केलं जातं, ते व्हायरल होतं, ह्या सगळ्या गोष्टी निराळ्या, परंतु ऑफिशियली ते मिळणं म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही डबिंग केलंय का वगैरे असे कुठले त्याला आधार म्हणजे कुठलाही ते पोकळ ठरायला नको, कारण प्रकरण अतिशय गंभीर आहे. राज्याच्या इब्रतीचा प्रश्न आहे, नुसता बीड जिल्ह्याचा मराठवाड्याचा प्रश्न नाही, पूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेचा तो प्रश्न आहे. म्हणजे दाक्षिणात्याप्रमाणे रक्तलांछित राजकारण होऊ नये असं devendrafadnavis म्हणतात आणि आता त्यांना तसं होऊ द्यायचं नाहीये आणि ते होऊ देणार नाही हे त्यांना या कामातून त्यांना दाखवून द्यायचं आहे. म्हणून पाळामुळं खणून काढणार. आणि बघा, वाल्मिक कराड यांचं नाव थेट विधानसभेच्या पटलावर घेतलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेलं आहे. खंडणीचा गुन्हा कसा आहे, मग मकोका कशामुळे लावणार आहे, कुणा कुणाला लावणार आहे, आणि यांचा या या सगळ्या खंडणी हत्या याच्याशी जो कोणी पुढे संबंधित तपासांती येईल त्याला माफ केलं जाणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आता बघा की ज्या वेळेला हिवाळी अधिवेशन होतं त्यावेळेला नागपूरला रेशीम बागेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सगळ्या महायुतीच्या आमदारांना निमंत्रित केलं होतं. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे नव्हते, अजित पवार नव्हते, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची नव्हती, कारण विचारधारा, मग ते तिकडे जायचं कसं वगैरे वगैरे असा प्रश्न आहे. आता त्या संघाच्या त्या मार्गदर्शन शिबिरामध्ये काय सांगतात हो, काय लोकशाही काय, संस्कार काय, राजकीय संस्कार काय, कर्तव्य काय, संघाने संघाची स्थापना का करण्यात आलेली आहे, संघाची धोरणं काय आहेत, कशा प्रकारे काम चालतं, हे सगळं सांगितलं जातं. आणि ते ऐकण्याची मनस्थिती म्हणा, विचारधारा म्हणा, हे अजित पवार यांना काही जमणार नव्हतं, ते तिथे गेलेलं नव्हते. मी हे हे यासाठी सांगतोय कारण की आता अजित पवारांवर मोठं संकट उभं राहिलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची मैत्री आहे, राजकीय सख्य तर आहेच आहे. आता धनंजय मुंडे यांना शपथ द्यायची की नाही असं ज्या वेळेला आलं त्यावेळेला जर आत्ताच आपण शपथ दिली नाही तर धनंजय मुंडे हेच दोषी आहेत असं देखील बोललं गेलं असतं.
वाल्मिकी कराड यांच्यावर त्यांचा वरद हस्त आहे, त्यांनी त्यांना आश्रय दिलेला आहे आणि यानं त्या प्रकारे आर्थिक गुन्ह्यासंबंधी त्यांच्याकडं थेट काही इशारा होऊ शकतो आणि तसं होऊ नये म्हणून शपथ द्यावी लागलेली आहे. मग आता अजित पवार आणि एकूणच त्यांचा जो पक्ष आहे त्याच्याशी तुम्ही राजकीय भागीदारी का केली असा प्रश्न विवेक, ऑर्गनायझर अशा मासिकांनी विचारला. आता ही नियतकालिक कुणाची आहेत, कोणत्या विचारधारांची आहेत, ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. तरी देखील आमचे ते स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत असं कूटनीतिकार devendrafadnavis यांना सांग यांनी सांगितलं आणि आपला कार्यभाग त्यांनी साधून घेतला. आता तो किती मोठ्या प्रमाणात साधून घेतलेला आहे हे आता काही नव्याने सांगायची गरज नाही. आता अर्थ खातं पुन्हा दिलेलं आहे. आता धनंजय मुंडे हे अजित पवारांचे खास चेले आहेत. म्हणजे शरद पवारांनी नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी परळीमध्ये जी निवडणुकीची सभा घेतली होती त्या सभेमध्ये सांगितलं होतं की परळीमधली गुंडगिरी हटवली पाहिजे, नष्ट केली पाहिजे. तिथले अनेक जबाबदार नागरिक, व्यापारी मला फोन करतात आणि सांगतात की साहेब आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे, असं वक्तव्य शरद पवार यांनी जाहीर सभेमध्ये केलं होतं. मग धनंजय मुंडे यांना कसं स्वीकारलं, पंडितांना मुंडेंची विनंती कशी मान्य केली, त्यांना कसं वाढवलं, त्यांना सगळे कसे पद दिले, परंतु हे बाळ काही सुधारलं नाही, अशा प्रकारे त्यांनी शरद पवारांनी सांगितलं. आता शरद पवार आणि धनंजय मुंडे यांचं राजकीय सख्य जे आहे आणि हे जे वितुष्ट आलेलं आहे हे सगळं फोडाफोडीमध्ये आलेलं आहे. धनंजय मुंडे बारामतीचा गेले, बोलले, हे सगळं आता ते सगळं राजकारण सगळ्यांना माहिती आहे. मग ज्या वेळेला शरद पवारांना असं विचारलं गेलं होतं की तुम्ही धनंजय मुंडे यांच्याबरोबर, ते म्हणले मला असं नालायक माणसाबद्दल प्रश्न विचारू नका. आता धन शरद पवार आणि devendrafadnavis यांचं या प्रकरणाविषयी बोलणं झालेलं आहे हे लक्षात घ्या. आणि हे प्रकरण गंभीर आहे, हे तुम्ही म्हणजे हातावेगळं करणं हे तुमच्या राजकीय इभ्रतीच्या दृष्टीने आवश्यक आहे. आणि मुख्यमंत्री मग तुम्ही कुणीही असाल त्याचं ते कर्तव्य आहे. अशा प्रकारची चर्चा या दोघांमध्ये निश्चित झालेली असणार. आणि मग आता बाकीचे समर्थक जे असतात, मग आता जयंत पाटील कधी येत आहे तुम्ही आमच्याकडे वगैरे, काय येत आहे वगैरे, हे ते ते सगळं ते जे असं ते सगळं बोललं जातं, ते भाग अतिशय वेगळे आहेत. हे असं maharashtra त असं कधी घडलेलं नाही बघा.
म्हणजे इतक्या क्रूर पद्धतीने त्या संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, माणुसकीला काळीमा फासला गेलेला आहे आणि अख्खं सभागृह सद्गदित जे झालं होतं सुरेश धस यांच्या सांगण्यामुळे, तर ती आणि कालच्या त्या बीडच्या मोर्चामध्ये जे काही दिसून आलेलं आहे, हे ही हा जो दाह आहे असं असंतोषाचा, हा पूर्ण maharashtra मध्ये पसरू शकतो आणि वेगळेच प्रश्न निर्माण होऊ शकतात. जाती जातींमध्ये पुन्हा तेढ निर्माण होऊ शकते, राजकारण वेगळ्या दिशेला जाऊ शकतं, निवडणुकांमध्ये अजून वेगळंच काय होऊ शकतं जरी त्या लांब असल्या तरी. याचा सगळा सारा सारा विचार करून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याचा अगदी वेळेच्या आतमध्ये, म्हणजे आता बघा कितीही फास्ट ट्रॅकवर घ्यायचं म्हटलं प्रकरण तरी न्यायालयाला वेळ लागतो, तपासाला वेळ लागतो, तेवढा वेळ जाणारच आहे. मग त्यांनी सांगितलं की तीन ते सहा महिन्यामध्ये आम्ही ते सगळं करू, असं त्यांनी त्यांनी एक कालबद्ध कार्यक्रम केलेला आहे. आणि ते प्रत्येक यंत्रणेवर अतिशय बारकाईने लक्ष ठेवून आहेत. आता अंजली दमानिया यांनी ज्या वेळेला सांगितलं प्रसार माध्यमांना, अंजली दमानियांच्याच कडे कशी माहिती येते हो? मग सीआयडी खातं काय ते सीआयडी खातं, असा प्रश्न विरोधक विचारतील, लोक विचारतील. दमानी यांना कोण देतं ही माहिती आधी, हे आधी बघितलं पाहिजे. दमानी यांना कोण सांगते ते तीन तिकडं ते शव पडलेले आहेत कर्नाटकमध्ये. अर्थात पोलिसांनी आज खुलासा केलेला आहे की तो दारू नशेच्या धुंदीमध्ये त्या माणसाने, त्या व्यक्तीने तुम्हाला असं सांगितलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला कॉल डिटेल्स रेकॉर्ड वगैरे तुम्ही जे वक्तव्य करताय बाहेर सगळं, हे करू नका असं सीआयडी यांना सांगितल्याचं अशी बातमी आहे. प्रत्यक्षात अंजली दमानिया ह्या स्वतः काय सांगतात की मी पोलीस अधीक्षक नवनीत ते कावत यांना बोललेले आहे आधी आणि मग मी प्रसार माध्यमांना बोललेले, हे लक्षात घ्या. म्हणजे हे सगळं असं जे घडतंय, घडवलं जात आहे किंवा काहीतरी याच्यामध्ये ठोस आहे, म्हणजे उगीच कुणाला राजकीय दृष्ट्या टार्गेट करणं, समाजकारणातून राजकारणातून संपवणं असं इतकं सोपं नसतं. आणि जे सत्तेवर असतात त्यांना अनेक गोष्टींचं भान हे ठेवावं लागतं, म्हणजे लागतं. आता राजकारण करत असताना काय उन्नीस बिन्नीस बऱ्याचशा गोष्टी होतात, परंतु जिथे एक अख्खा एवढा मोठा समाज रस्त्यावर येणार आहे आणि दोन दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण होऊ शकतं, ही सगळी जी धोक्याची घंटा आहे ती जर माहीत असून देखील जर काही केलं नाही, कर्तव्य कर्तव्य कठोरपणा जर दाखवला नाही, मग त्याला राज्यकर्ता म्हणायचं कशाला?
पूर्ण महाराष्ट्राचे पालक म्हणायचे कशाला, महाराष्ट्राचे प्रथम नागरिक म्हणायचं कशाला, आणि शपथ घेतलेली असते, त्या शपथेचं पालन करावं लागतं. म्हणजे कुणालाही माफ, कुणाबद्दलही ममत्व दाखवणार नाही असं ते म्हणावं लागतं. आता devendrafadnavis वाल्मिकी कराड असो, त्यांच्या मागे अजून जर कुणी तपासामध्ये कुठला नेता आला तर त्याच्याबद्दल ते ममत्व कदापिही दाखवणार नाही, याची खात्री आता एकूण या घटनाक्रमानु क्रमावरून सगळ्यांना पटलेली आहे. आता बाकीचं devendrafadnavis यांचं राजकारण कसं आहे, काल आपण बोललेलं राजकारण धर्म पाळत असताना काय काय करावं लागतं वगैरे, त्यांच्यावरती टीका होत असते, ती ते ती होणारच आहे, हे सगळं सत्य आहे. परंतु आता महाराष्ट्राच्या दृष्टीने हे हा तपास जलद गतीने खऱ्या अर्थाने लागला पाहिजे. आणि संतोष देशमुख यांचं जे कुटुंब, ती काल जी मुलगी बोलत होती तिच्या डोळ्यातले भाव लक्षात घेतले पाहिजे. तो छोटा मुलगा आहे, त्याचं त्याचं काय, तो किती भाबडा मुलगा आहे, त्याचा त्याला त्याचं म्हणणं, त्याचं त्याचं मन समजून घेतलं पाहिजे. इथपासून तर पूर्ण समाज म्हणजे त्याच्या काय भावना आहेत ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि मग कुठल्याही प्रकारचा अजून रक्तलांछितपणा काही होऊ नये, एकमेकांवर सूड उगवणे प्रकार होऊ नये. आता काय लोकांना भीती आहे, लोक हळूहळू आता बोलायला लागलेत, सगळे व्हिडिओ येतात आहे, बंदुकी येतात आहे, सगळं समोर येत आहे, आर्थिक घोटाळे प्रचंड येत आहेत, लोक बोलायला लागलेले आहेत. पण त्यांना असं चार वेळेला विचार करावा लागतो, पत्रकारांना विचार करावा लागतोय. मी आता नावं सांगणार नाही तुम्हाला, पत्रकार विचार विचारात पडलेले आहेत, किती बोलावं काय बोलावं, जोपर्यंत ते समोर येत नाही सगळं तोपर्यंत कसं बोलावं असा देखील प्रश्न पडलेला आहे. म्हणजे संभ्रम संभ्रमाचं वातावरण आहे, बुद्धिजीवी वर्गामध्ये तर आहेच आहे, आणि जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या मनामध्ये अतिशय दहशत पसरलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि आता सरकारने ताबडतोब याच्यामध्ये कठोर पावलं उचलणे आणि लोकांसमोर ही जी माहिती अशी जी काही गाळप होऊन येते, अर्धवट येते, आता उघडपणे जो पत्र्याच्या घरात राहतो त्याच्या दारात स्कॉर्पिओ, काळी स्कॉर्पिओ कशी उभी राहते, त्या स्कॉर्पिओ तो सोडून म्हणजे त्याच्यामध्ये ते मोबाईल सापडतात, त्या मोबाईलमध्ये हे सगळं रेकॉर्डिंग सापडतं, हत्येचं रेकॉर्डिंग देखील त्याच्यामध्ये आहे असं म्हणतात. म्हणजे कितपत गंभीर आहे आणि किती उघडपणे सर्रासपणे आपलं कोण काय वाकडं करणार आहे, आपला बादशाह डॉन बसलेला आहे, त्याच्यामुळे आपलं कोण काय वाकडं करणार आहे, अशा हक्क म्हणजे जसं आता गाड्या विकत घेतल्या म्हणून हवेत गोळीबार करून एकदम शान मारून व्हिडिओ करून रील काढून प्रकार प्रसारित करायचा, इतका बिनधास्तपणा, तितकाच हत्या करण्यामध्ये देखील बिनधास्तपणा. आणि मग आता हे देखील आपल्याला पचेल, याच्यामध्ये काय नवीन काय करतोय आपण, याच्या आधी अनेक उद्योग केलेले आहेत, कोट्यावधीच्या खंडण्या गोळा केलेल्या आहे, शेकडो एकर जमीन बळकावलेली आहे, अनेक प्रकारचे घोटाळे केलेले, सगळ्या महत्वाच्या ज्या धंद्याच्या एजन्सी असतात त्या सगळ्या आपण बळकावलेल्या आहेत, आपण अनेकांचे मुडदे पाडलेले आहेत. मग अजून एक मुडदा असं ते पाहिलं गेलं. परंतु त्या अपराधाचं आता काय झालं, त्या पापाचा घडा भरला आणि आता जी गर्दी रूपी जो कृष्ण आहे तो काल बीडमध्ये आपण पाहिलेला आहे आणि त्या कृष्णाच्या हातून आता हा वध त्या संबंधित डॉनचा हा लवकरात लवकर व्हावा अशीच लोकांची इच्छा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.